आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. लातूर शहराच्या गंजगोलाईतील चापसी मेडिकलला दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अचानक मोठी आग लागली. आगीची माहिती वाऱ्यासारखी पसरली. दरम्यान फायर ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. आगीचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. लातूर शहरातील गंजगोलाईत असंख्य व्यापारी दुकाने असून हा परिसर नेहमी गर्दीने गजबजलेला असतो. सदरील आग ही आजूबाजूला पसरली असती तर फार मोठी दुर्घटना येथे घडली असती, असे जनतेत बोलले जात आहे. परंतु सदरील ठिकाणची आग आटोक्यात आणण्यात फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांना बऱ्यापैकी यश आले असून आग विझवण्याचे कार्य अद्याप सुरू असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी समीर शेख, शहर प्रतिनिधी, लातूर.